भूक लागलीये? गोड खावंसं वाटतंय? प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करत आहे? तुमच्यासाठी खास 5 प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना 5 प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि 8 प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, 4 प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, ICT food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क 9370130551. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कुरळपसह परिसरात वीज बिल तिढा, जुने मीटर बदलल्याने ग्राहक संतप्त, उद्या बिल होळी. वाळवा तालुक्यातील कुरळप महावितरण कंपनीच्या मनमानी कारभाराचा फटका कुरळप गावासह पंचक्रोशीतील हजारो घरगुती वीज ग्राहकांना बसला आहे. गेल्या काही महिन्यांपासून येथील अनेक वीज ग्राहकांना अचानकपणे वाढीव वीज बिले येऊ लागल्याने परिसरात संतापाची तीव्र लाट पसरली आहे. जुने वीज मीटर परस्पर बदलून नवीन मीटर बसवल्यामुळेच हा बिलवाढीचा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचा ठोस आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ज्या सामान्य ग्राहकांचे वीज बिल यापूर्वी साधारणतः 300, 350 किंवा 400 येत होते, त्यांना आता अचानक 800, 900 ते 1200 किंवा त्याहून अधिक बिले येऊ लागले आहेत. अनेक ठिकाणी ग्राहकांच्या परस्पर जुने वीज मीटर बदलून नवीन मीटर बसवण्यात आले आहेत. यामुळेच बिलांमध्ये मोठी आणि अनाकलनीय वाढ झाली असून महावितरणच्या अव्यवस्थित कारभारावर ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी जागरूक नागरिकांनी एकत्र येऊन उद्या मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 11 वाजता कुरळप विद्युत पुरवठा कार्यालयासमोर वाढीव बिलांची होळी करण्यात येणार आहे. रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील यांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी ज्या ग्राहकांना वाढीव बिले आले आहेत त्या सर्वांनी उद्या कुरळप विद्युत पुरवठा कार्यालयात उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. वाढीव आलेली वीज बिले तत्काळ कमी करून मिळावीत, नवीन बसवलेले मीटर काढून घ्यावेत आणि जुने मीटर परत बसवावेत, यासाठी हनुमंत पाटील यांनी वाढीव वीज बिले आणि मीटर बदलासंदर्भात ज्या कोणा नागरिकांच्या तक्रारी असतील त्यांनी एकत्र येऊन लढा देण्यासाठी उद्या कुरळप विद्युत पुरवठा कार्यालयात उपस्थित राहण्याचे कळकळीचे आवाहन केले आहे. वाढीव वीज बिलाचा प्रश्न अत्यंत गंभीर असून जुने मीटर बदलल्यामुळेच ही समस्या उभी राहिल्याचे स्पष्ट होत आहे. महावितरणने तातडीने याची दखल घेऊन मीटरची तपासणी करावी आणि ग्राहकांना दिलासा द्यावा, अन्यथा वाढीव वीज बिल न भरता यापेक्षा मोठे जनआंदोलन करण्याचा कडक इशारा पाटील यांनी दिला आहे.
मनोहर दत्त मोरे, आयतोडे खुर्द. आमचं लाईट बिल महिन्याला 500-600 रुपये येत होतं. 2-3 महिन्यात आमचं मीटर बदल्यानं 6,000 बिल आले. आम्ही का लाईट बिल भरायचं का काय करायचं? आम्ही रोजगार काम करतो.
लाईट बिल आम्ही दिलं होतं कमी करून द्यायला, त्यांनी काय कमी करून दिलेलं नाही आणि वाढवूनच दिले बिल त्यांनी.
पहिले मीटर तुमचं
ते काढून आणले तिथे.
स्मार्ट मीटर बसल्यानंतर हे घोळ झालं.
हां.
रायाराम काशनाथ तवटे. लाईट बिल दुप्पट तिप्पट येतंय.
कधीपासून येते लाईट बिल दुप्पट तिप्पट?
नवीन मीटर बदलल्यापासून.
तुम्हाला आधी किती बिल येत होतं?
पहिले 700 रुपये येत होतं, पुन्हा 1700 आलं, आता 2500 आलं.
हे कधीपासून घोळ चालू झालाय?
हे आता नवीन मीटर बदलल्यापासून.
मग काय बिल नाही भरलं तर काय तुमचं होतंय?
पीक तोडते ते कनेक्शन.